मराठा आरक्षण उपसमिती पाठोपाठ आता ओबीसी उपसमितीवर सुद्धा भाजपचाच वरचष्मा असल्याचं दिसतंय. ओबीसी आरक्षण उपसमितीच्या अध्यक्षपदी महसूल मंत्री आणि भाजपचे नेते chandrashekhar bawankule यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर ओबीसी नेते अशी ओळख असलेल्या मंत्री Chhagan bhujbal यांना मात्र उपसमितीचं सदस्य करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता ओबीसींसाठी आवाज उठवणारे Chhagan bhujbal यांचं बळ कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. कारण Mahavikas Aghadi सरकारच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी ओबीसींच्या प्रश्नांवर सोळा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी उपसमिती नेमलेली होती आणि या समितीचं अध्यक्षपद हे Chhagan bhujbal यांच्याकडे होतंय. मात्र आता Mahayuti सरकारनं नेमलेल्या उपसमितीमध्ये भुजबळांना केवळ सदस्य ठेवण्यात आल्यामुळे चर्चांना उधाण आलंय.
ओबीसी समाजाच्या जी मंत्रिमंडळाची उपसमिती आहे त्याचं अध्यक्षपद त्या ठिकाणी मला माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सरकारने केलं आहे. निश्चितपणे ओबीसी समाजाला त्या ठिकाणी जे काही केंद्र राज्य सरकारच्या योजना आहेत, माननीय पंतप्रधान मोदीजींनी ओबीसीतला जो त्या ठिकाणी आयोग आहे त्याला संविधानिक दर्जा दिला आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी नेहमीच त्या ठिकाणी ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, सर्व समाजाला घेऊन चालण्याची भूमिका व्यक्त केली आहे. कुठल्याही समाजात वाद तयार नव्हता. आपापल्या समाजाला जो हक्क आहे तो मिळावा आणि कुणाचाही कोणी हक्क हिरावू नये, या ताटातलं त्या ताटात जाऊ नये, त्या ताटातलं त्या ताटात जाऊ नये, ही भूमिका नेहमीच राहणार आहे. या समितीत काम करताना मात्र कोणत्याही समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही याची काळजी मी घेणार
भुजबळ नाराज आहेत, कोर्टात जाण्याची भाषा करतायत, त्यांची समजूत काढणार आहेत.
आहे. जेव्हा आम्ही उपसमितीची बैठक होईल त्यावर सविस्तर विचार आम्ही करू. कुणालाही कोर्टात जायची गरज पडणार नाही असा त्या ठिकाणी चर्चा आम्ही करू. आणि मला असं वाटतं की फार काही त्याच्यातून आपल्याला वादविवाद तयार करायचे नाही आहे. सर्वच समाजाला न्याय मिळावा, ओबीसीचा हक्क ओबीसीला मिळावा, मराठाचा हक्क मराठाला मिळावा, हीच भूमिका साधारण उपसमितीची राहणार आहे.
तुमच्या समाजावर अन्याय झाला आणि अन्याय करणारे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करताय हे तुम्ही मान्य करताय ना, मग तुम्ही तुमचा राजीनामा सोपवला पाहिजे आणि मी ह्या या कारणासाठी राजीनामा देतोय हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. तुम्ही एका बाजूला सांगताय की मी ओबीसीचा नेता म्हणून मंत्रिमंडळात बसलो आणि कालच्या निर्णयानंतर मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात ओबीसीवरती अन्याय झाला असं आपण म्हणताय आणि कॅबिनेटवरती बहिष्कार टाकताय, म्हणजे तुम्हाला कॅबिनेटवर तुमचा विश्वास नाही किंवा मुख्यमंत्र्यावरती विश्वास नाही. मग अशा वेळेला अशा स्वाभिमान आणि नैतिकता हे जे दोन शब्द राजकारणामध्ये येतात, तुम्ही त्या संदर्भात विचार करून आपल्या पदाचा राजीनामा देऊन तुम्ही आपल्या समाजात पुन्हा जायला पाहिजे नेतृत्व करण्यासाठी.
आमचं जेव्हा सरकार होतं तेव्हा ही समिती करण्यात आली होती आणि आता सांगितलं की भुजबळ साहेबांना तिथून त्यांची उचलबांगडी करून दुसऱ्यांना अध्यक्ष करण्यात आलेलं आहे. दुर्दैवी आहे.
म्हणजे भुजबळांसारखं ओबीसी नेतृत्व आहे, ओबीसींचा सातत्याने ते आवाज.
कसं आहे, भुजबळ साहेब ओबीसीचे नेते आहेत, त्याचबरोबर राज्य शासनामध्ये एक एक सिनियर मंत्री आहेत, त्यांना या संपूर्ण याचा अभ्यास आहे, तर त्यांना अशा पद्धतीने एकाएक त्यांची उचलबांगडी करणं शेवटी शासनाचा निर्णय आहे. आमचं जेव्हा सरकार होतं तेव्हा.
आताची महत्त्वाची बातमी, महाविकास काळा काळामध्ये Mahavikas Aghadi सरकारच्या काळामध्ये उपसमितीचं अध्यक्षपद हे भुजबळांकडे होतं आणि आता छगन भुजबळांचं बळ कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय का असा प्रश्न विचारला जातोय, कारण ओबीसीची उपसमिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि त्याच्या अध्यक्षपदी chandrashekar bawankule यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि या समितीचं सदस्य पद हे खरं तर भुजबळांकडे आहे आणि त्यामुळे त्यांचं बळ कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय का अशी चर्चा सध्या रंगलेली आहे.
Zee चोवीस तास.